धुवून काढ बरं.
धू, नोकर ठेवू एखादा. मी काय नोकरी नाही का तुझी गाडी धुवायला?
मम्मी.
बोल.
मला पाणी आण प्यायला, उठ.
पाणी फिणी आणा मी रिकामी नाही. नोकर नाही तुझ्या बापाची बसवलेली. चल उठी, चला बघ धंदा.
हा.
हो, नाही नाही आणणार मी. पाणी आणणार रिकामी नाही.
अरे ते मामा माझ्या हाताखाली काम करते.
ते बसा गुलामगिरी करीत, पण मी नाही गुलामगिरी करायला रिकामी कोणाची. चला बघ धंदे आपले आपले.
हा.
नाही ग, नाही करणार मी.
उठ म्हणलं ना तुला पाणी आण.
नाही आणणार म्हणलं की संपला विषय, बस. रिकामी नाही मी पाणी नाही. बापाची बसलेली नाही तुझ्या.
अगं बा,
येतोच रुबाब करायला आणि पाणी देईन कुठं, भाकर देईन, चारा दे करून.
तुला नाही का आणायचं पाणी?
नाही आणणार मी, नाही आणणार.
जा लवकर उठ.
नाही आणणार म्हणलं की विषय संपला.
मला पाणी देईन, जेवाय दे.
डोक्याला ताण द्यायचा नाही माझ्या. नाही देणार मी. काय मी केलं नाही, स्वयंपाक केलं नाही, काय नाही, काय नाही. बस.
आणि कशी म्हणते मग लेकरू येत नाही माझं इथं?
कशा हे असलं येतंय कुबांड काम घेऊन शिन पाणी देईन कुठं, फलानं देईन, आमकं देईन.
हा.
कवा आहे का तुमचं? कवा आलात निवांत आणि बसतात आणि ही कुठला नाही वाटच नाही तुमची.
हे का आता आलोय ना निवांत.
हा, कशाला काय करून आलास? वाड भाकरण कर पाणी, मला होत नाही कुणाला आता. बस, आपले आपले उद्योग बघायचे. रिकामं नाही कोणी कुणाला हे करायला.
माझं तोंड पळालंय.
तोंड पोळायला घेऊन प्यायचं. मी बसलेली नाही कुणाची. आता बघ ये.
बरं तेवढी माझी गाडी धुवून काढ बरं.
धू, नोकर ठेवू एखादा. मी काय नोकरी नाही का तुझी गाडी धुवायला? हा, कामावाली समजली का भांड्यावाली समजली मला?
का करू शकत?
हा, सगळ्या दुनियात बोंबलं थिंडत होतो, मला म्हणतो गाडी धु म्हणून. धुना तिकडे बोंबलं तुमचा कुठं जायचंय ती.
जा धुवून काढ गाडी.
नाही काढणार.
चकपक करून काढ.
थोबाड हाणतात ते मला गाडी धु म्हणलं की. नकरे लावलीस काय इथं? वा रे वा.
थांब जरा, हे एकदा नाव होऊ दे माझ्या.
हो, येऊ दे. कोणी यायचं ती नावावर करायला बघते त्या नावावर करणारा वाल्याचं.
नाव एकदा माझं झालं ना, यायला लागले आज रणके साहेब.
हो, येऊन दे, येऊ दे, येऊ दे. त्याची रंडकी करते मी बी. येऊ दे, येऊन दे.
रणके साहेब आज यायला लागले ते.
कोणचा रणका यायचा का रंडकी यायची, येऊन दे त्याला. मी हाय समर्थ.
एकदा ह्यो पट्टा नाव केला माझ्या.
हो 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 हो, कर पट्टा कर. तुला पट्टाच दाखवते कमराचा काढून शिन बेल्ट कर. तुझा पट्टा कसा उड्या मारतोय ती बघते मी बी.
ह्यो पट्टा ह्यो पट्टा एकदा नाव झाला ना.
हो, भेडवायला लागला काय मला? मी भेडवते काय? मी भेणार बाई नाही.
बरं ती गाडी धुवाय चल.
धुत आपल्या धुत इकडं. रिकामी नाही मी धुवायला गाडी गुडी.
कोण धुई मग?
नोकरी ठेवा एखादी.
ते मामा माझं सगळं काम आहे का ते?
मग करीत असेल ती, त्याला लेकीची गरज आहे मग करत असेल. मी नाही करायला रिकामी. हो, मामा करते. मामाचा भूषण दाखवायला लागला काय मला इथं? मामा करतो म्हणून मी करू काय? हा, गुलामगिरी करायला लागला काय माझ्याकडे येऊन दादागिरी? अरे वा.
तुला लास्ट बार विचारतोय,
लास्ट विचार, फर्स्ट विचार, 50 विचार, तुला कवर विचार तवर विचार. माझा एकच शब्द येणार.
पुन्हा पश्चाताप करायची वेळ येऊ नये.
पश्चाताप मी करून घेणार बाई न हो मी.
हा,
मला शानपणा शिकवायचा नाही तेवढा. हो,
उद्या उठून म्हणजे ह्याचं ऐकलं असतं बरं झालं असतं बाई.
नाही म्हणणार, नाही म्हणू शकत मी, नाही म्हणू शकत.
माझ्या खाया प्यायचे वांदे झाले.
काय वांदे नाही, कुणी पायावर नानवायला लागलं नाही मला.
हो, हातपाय चलतेत माझे अजून.
बघ, विचार कर.
पूर्ण विचार केला मी, विचार करूनच सगळ्यांना बोलते मी. मी बुद्धू नाही, इडी नाही, काय नाही.
तुझ्या पुढे जे बसलं ना, करोडपती म्हणून बसला, करोडपती.
हा. हा, लय करोडपती आहे, लय करोडपती बघितलाय मी, करोडपतीच आहे ती बघितलेला आहे.
नेटवर्क मार्केटिंगच्या हिशोबाने मी आज जवळजवळ 10.5 करोड रुपयाची संपत्ती कमवली, माहिती आहे तुला?
हो. कमिली कमिली कुठं ठेवली, कुठं शिकाय?
पण मी आज बी जमिनीवर आहे. मी हवात उडलो का?
हो, नाही तर आर उडकी हवात, हवात उडणार.
साधा जमिनीच्या लेवलला राहणारा माणूस आहे मी.
हा, आबरूचा तेच म्हणलं ना,
मला हवेत उडायची गरज नाही.
आबरूचा घरी घबरून मेला वाकळं घेऊन सभाला गेला. नखरे करू नको. हे या हवात बंदुकीचं भुसकाटात गोळ्या मारायच्या सोडून दे.
15.5 करोड रुपयाची आता संपत्ती माझी.
भुसकाटात गोळ्या मारायच्या सोडून दे, विषय संपला. हा,
तुला BMW मध्ये फिरायचं का नाही फिरायचं?
मला BMW मध्ये बी नग आणि AW मध्ये बी नग, मला मला नकोय. माझं मी हाय तेच सुखी समाधानी, चटणी मिरची खाते टायमाला तेच मला बाजार द्यायचं समाधान आहे. मी नाही आणणार ह्या गोष्टीचं पाणीच आणणार नाही बरं तुला मी.
बरं, उठ, पाणी आण.
कर काय करायचं तुला ती, निघा इथून दोघं बी.
चला शिवाय.
हा? पाणी आणून कुठं काय आण, काय तर पाणी न बघू काय तुमच्याकडं कुठं आहे, कुठं आहे तर फेटार फेटार झाली का तिकडं पाणी आणून कुठं काय नोकर नखरे लावायचं आहे काय?
चला चला. ए, चला शिवाय, चल.
हा, येतात येतात दर दिवस मला ताण देऊन जातात. थोबाडच हाणीन.